मागील काही वर्षापासून शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांच्या आत्महत्येने समाजाचं लक्ष केंद्रित करून घेतलेलं आहे. विशेषतः गेली 1 ते 2 दशकापासून या विद्यार्थ्यांच्या आत्महत्याच्या संख्येमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. अपयशी विद्यार्थ्यांनी केलेली आत्महत्या एक वेळेस मान्य करू, पण आता अगदी यशस्वी झालेला नव्हे नव्हे, अगदी ज्या ध्येयासाठी मुलं रात्रंदिवस कष्ट करतात ते ध्येय साध्य झाल्यानंतर, त्याच्यात प्रचंड यश मिळवल्यानंतर विद्यार्थी आत्महत्या करतात, हा विषय जरा चिंतेचा आहे. आणि म्हणून याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात BBC Kaij Live, एक असं चॅनल जे आहे ते आपल्यापर्यंत सत्य आणि वास्तव जशाच्या तसं पोहोचवत आहे. म्हणून एक विनंती आहे की हे चॅनल नक्की आपण सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल प्रेस करा. आज विषय आहे विद्यार्थ्यांच्या आत्महत्येचा. खरं तर गेल्या एक आठवड्यापूर्वी बीड जिल्ह्यातील एका अतिशय यशस्वी विद्यार्थ्यानं, ज्यानं MBBS सारख्या अभ्यास क्षेत्रामध्ये प्रचंड यश मिळवलं होतं, अशा विद्यार्थ्यानं आत्महत्या केली. आणि त्यापूर्वीही अशी असंख्य उदाहरणं आमच्यासमोर आहेत, ज्यामुळं आज आम्हाला याबद्दल नक्कीच विचार करावा लागत आहे. खरं तर याबद्दल 14 मे रोजी अकलूजच्या शंकरराव मोहिते पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य, रिटायर प्राचार्य डॉक्टर आबासाहेब देशमुख अर्थात एल देशमुख, जे की महाराष्ट्र प्राचार्य महासंघाचे अध्यक्ष देखील आहेत, त्यांनी एक लेख लिहिला होता, ज्यामध्ये त्यांनी नेमकं विद्यार्थ्याच्या आत्महत्येचं रहस्य काय किंवा विद्यार्थ्यांच्या आत्महत्येमागं दडलंय काय, अशा प्रकारचा एक अतिशय वैचारिक लेख प्रसिद्ध केला होता. दैनिक चंपावती पत्रामध्ये 14 मे रोजी हा त्यांचा लेख प्रसिद्ध झाला होता. निश्चित हा एक वाचनीय आणि त्यावर विचार करण्यासारखा लेख आहे. खरं तर या सगळ्या मागची कारणं त्या लेखात जशी त्यांनी नमूद केलेली तसं या ठिकाणी आपण पुन्हा एकदा चर्चा करूया. खरं आहे, एक काळ होता जेव्हा आम्हाला आमच्या शिक्षण क्षेत्रामध्ये काय आम्ही करावं याच्याबद्दल निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आमच्याकडे होतं. खरं तर आम्ही त्यावेळेस म्हणायचो आम्हाला सांगायला कुणी नाही वगैरे वगैरे, परंतु आता आम्हाला कळून चुकलं की तो काळच खरा आमचा चांगला काळ होता आणि आम्हाला आमची क्षेत्र निवडण्याचं पूर्ण स्वातंत्र्य होतं. दुसरी गोष्ट, आमचे आईवडील हुशार बी नव्हते, त्यांना या क्षेत्रातलं काही कळत बी नव्हतं आणि त्यामुळं आमची क्षेत्र आम्हाला निवडण्याचं पूर्ण स्वातंत्र्य होतं. आणि आमच्या आईवडिलांचं काही असं दबाव नव्हता. आमच्या आईवडिलांकडून कधीतरी आईवडील म्हणायचे माझा मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा वगैरे, परंतु त्यासाठी प्रचंड दबावतंत्र ते कधीच वापरत नसत. फक्त पाहिजे तर म्हणायचे यांच्या मुलानं जसं केलं ना तसं तू पण करावंस, एवढंच ते म्हणत होते. याच्या पलीकडं त्यांचं काही म्हणणं नसे, तेही अनुकरणीय पद्धतीनं ते म्हणायचे. पण आज शिकलेला पालक असून सुद्धा तो एवढी मोठी चूक कसा करतोय मला हेच कळत नाहीये. मुलांच्या आवडीच्या विरोधात त्यांना क्षेत्र निवडायला देणं किंवा जबरदस्तीने त्यांच्यावर लादणं हाच खरं तर आजच्या अयशस्वी समाजाचा एक रहस्य असावं असं मला वाटतं. कारण भारतासारख्या देशामध्ये खरं तर माणसांच्या आवडीनुसार किंवा विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार त्यांना क्षेत्र निवडण्याची संधी देण्याइतकी एक सुविधा किंवा चांगली परिस्थिती भारत देशात नाही आहे. त्यामुळं प्रत्येक पालक आपल्या विद्यार्थ्याला ठराविक क्षेत्राकडंच जाण्यासाठी भाग पाडत आहे. खरं तर हे सगळं खूप चुकीचं आहे. आम्ही नेहमी सांगत आलो, एक काळ होता जेव्हा आम्हाला एक तर आमचं बालपण 6 वर्षाच्या नंतर आम्ही शाळा नावाची गोष्ट कुठंतरी लक्षात घेतली किंवा आम्हाला ऐकायला भेटली. परंतु आज आम्ही अगदी LKG UKGपासून मुलांना प्रचंड मानसिक तणावात ठेवतोय. जेव्हा की माणूस हा एक नैसर्गिक प्राणी आहे, तो काही रोबो नाही आहे. त्यामुळे त्याच्यावर पाहिजे तेवढ्या अपेक्षेचं ओझं आम्हाला लादता येणार नाही. कारण आज पालकांचं प्रचंड एवढं ओझं झालं आहे की एक तर ओझं टाकू द्या, पण ते ओझं टाकण्यामध्ये त्यांची योग्य दिशा आहे का, तर अजिबात नाही. गेले 2 दशकापासून आपण बघत असाल, 2 ते 3 दशकं म्हणूया, आता पालक मेडिकल क्षेत्राकडं आणि इंजिनिअरिंग क्षेत्राकडं इतक्या प्रचंड संख्येनं आकर्षित झालेला आहे की दुसरीकडे घेण्याचं नावच घेत नाही. जेव्हा की आम्ही नेहमी सांगत आलोत की लाखो अशी क्षेत्र आहेत, हजारो क्षेत्र आहेत ज्या ठिकाणी या मुलांना आपलं करिअर करण्याची उत्तम संधी आहे. अवतीभोवती पाहिलं तर खूप क्षेत्र रिकामी आहेत, अनेक क्षेत्रामध्ये खरं तर त्या ठिकाणी जायला लोक नाही आहेत. परंतु अनुकरणीय समाज इतका वेडा झालेला आहे. पहिली गोष्ट प्रायोरिटी त्याची वैद्यकीय क्षेत्राला आहे, आपला मुलगा डॉक्टर बनावा. ठीक आहे, या स्पर्धेमध्ये इथले शिक्षक, इथले प्राध्यापक, ठीक आहे, ते मान्य करता येईल. ते एवढ्या मोठ्या संख्येनं आहेत की त्यांच्या आपण जर बघितलं तर प्रत्येकाला असं वाटतं की माझा मुलगा डॉक्टर झालाच पाहिजे. त्या मुलाची मानसिक स्थिती, त्या मुलाची क्षमता, कॅपेबिलिटी काहीच ओळखायला समाज तयार नाही आहे. हे शिक्षक ठीक आहे, नाही जर तो शासकीय वगैरे कोट्यातून लागत नसेल तर स्वतः पैसे भरण्याची या लोकांची तयारी, आणि या लोकांनी बाकी समाजाला सुद्धा दिशाभूल करायचा प्रयत्न केलेला आहे. यांचं अनुकरण बाकी समाज करू लागलेला आहे. ठीक आहे, यांच्याकडे पैसे आहेत, कारण शक्यतो शिक्षक आणि प्राध्यापक वर्गातले लोक 1 लाखाच्या जवळ पेमेंट घेतात. त्यामुळं त्यांनी जर अशा प्रकारचे आग्रह आपल्या मुलासाठी धरत असतील तर ते मान्य करूया. त्याचबरोबर इतर क्षेत्रातील सुद्धा नोकरदार आपल्या मुलाला तिकडंच पाठवण्याचा एक कल आहे. तर तुम्ही विचार करा, यामुळं या क्षेत्राचं सॅच्युरेशन किती टक्के वाढणार आहे. एक काळ येणार आहे लवकरच, तो आपण बघाल की पूर्ण हे वैद्यकीय क्षेत्र सुशिक्षित बेरोजगाराच्या या फेऱ्यात अडकलेलं आपल्याला दिसेल. वेळ आहे, पण आपण नक्की याचा विचार केला पाहिजे. पण आज हे लोक, कारण आणखी 10 वर्षात, कारण आत्ता जो मुलगा ॲडमिशन घ्यायला आहे तो पुढच्या 6 ते 7 वर्षानंतर MBBS होऊन बाहेर पडणार आहे. आता जो 11वीला ॲडमिशन घेणार आहे ते विचार करा. ही सगळी स्थिती कुणीच विचार करायला तयार नाही. एकाला जर MD बनून त्याला जर चांगलं सेटअप करून द्यायचं म्हटलं तर किमान किमान म्हणतो मी, आजच्या क्षेत्रामध्ये अत्याधुनिक सगळ्या मशिनरीसहित त्याला 2, 3 ते 4 कोटी रुपयेपर्यंत त्या कुटुंबाकडे असणं आवश्यक आहे. एवढी आपली क्षमता नसताना सुद्धा सामान्य पालकसुद्धा याच क्षेत्राकडे का वळतो हे काही कळत नाही आहे. जेव्हा की मी सांगितलं इतर क्षेत्र प्रचंड प्रमाणात आहेत आणि त्याकडे त्यांनी गेलं पाहिजे. मी आपल्याला जबाबदारीनं सांगतो, ज्या लोकांनी या क्षेत्राकडं जाण्याचा प्रयत्न केला आत्तापर्यंत त्याच्यातले 90% लोक अयशस्वी झालेले आहेत. त्यांनी पैसाही खर्च करून रिकामे झालेले आहेत, काही उपयोग झालेला नाही. त्याच्यात अनेक शिक्षक आहेत, प्राध्यापक आहेत आणि इतर क्षेत्रातले अनेक आहेत, शेतकरीसुद्धा आहेत. आता ते पश्चाताप करतायत, पण प्रॉब्लेम असा आहे की झालेला पश्चाताप ते दुसऱ्याला सांगत नाहीत. त्यामुळं फक्त हे 10 वरचे जे 5, 10, 20% मुलं यशस्वी होतात त्यांचीच टिमकी समाजात वाजते आणि त्यांचं अनुकरण करत हा जो क्रम आहे तो पुढे चालू राहिलेला आहे. ही फार चिंतेची बाब आहे. म्हणून आमचं एकच म्हणणं आहे, पहिल्या काळात मी सांगितलं आमच्यावर कुठलं अपेक्षेचं ओझं नव्हतं, पालक आम्हाला सांगायला सक्षमच नव्हता, त्यामुळं खरं तर आम्ही भाग्यशाली होतो असं म्हणायची वेळ आता आलेली आहे. आता हुशार असून सुद्धा लोक त्यांना योग्य दिशा द्यायला असमर्थ आहेत. त्यांना त्याच्या क्षमतेनुसार, त्याची आवड, त्याची बनावट, त्याची मनाची ठेवण याच्यानुसार त्याला कोणतं क्षेत्र आवडेल हे सांगणारे लोकच आज नाही आहेत. अगदी शाळेपासून कुठंच नाही आहेत. कारण का पालकाची मानसिकता ओळखून ते सांगत बी नाही आहेत. पालकाला वाटतं आपला मुलगा मेडिकलमध्ये जावा, तर ते म्हणतात कशाला याला सांगायचं, जाऊ द्या तर जावा तर जावा. त्याचं काही ड्रॉबॅक्स ते सांगायला तयार नाहीत आणि त्यामुळं प्रचंड मोठी या ठिकाणी दिशाभूल समाजाची होते. आणि त्याचंच कारण आहे की मुलं आता आत्महत्या करू लागलेली आहेत. आम्ही पुन्हा एकदा सांगतो, नोकरी लागणं, व्यवसायात यशस्वी होणं हे यशस्वी जीवनाची प्रतीकं नाही आहेत. त्या व्यक्तीला आवडीनुसार क्षेत्र मिळाले का नाही, तो अगदी IAS IPS बनलेला असला तरी समाजाच्या रेट्यामध्ये बनला आहे का त्याला स्वतःची आवड होती हे पाहणं खूप गरजेचं आहे. आणि हे जर नसेल तर मग आम्ही ऐकलं आहे अनेक ठिकाणी SPनं आपल्या डोक्यात गोळी घालून, डॉक्टर प्रचंड यशस्वी झालेला डॉक्टरी कुठेतरी आपल्या डोक्यात गोळी घालून घेतो किंवा इतर प्रकारे आत्महत्या करतो, हे आम्ही ऐकलं आहे. म्हणून आमची समाजाला पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, आपल्या मुलाला त्याच्या आवडीनुसार क्षेत्र निवडू द्या, पण आता त्याच्यासाठी त्याला बोलतं करा. कारण पहिली गोष्ट तुमच्या मनासारखंच तो बोलतो. तुम्ही म्हणालात असं करायचं का, तो होच म्हणतो, कारण त्याला भीती असते की आपल्या पालकांना जे हवं आहे ते आपण नाही म्हटलं तर आपल्या पालकाला खूप वाईट वाटेल. त्यामुळं आपली क्षमता असो की नसो पालकाच्या म्हणण्यावर आज विद्यार्थी चालतोय. हेच खरं तर सगळ्यात वाईट चित्र आजच्या समाजात आहे. म्हणून आमची विनंती समाजाला, तुम्ही केवळ मोठ्या शहरात तुमचा विद्यार्थी नेला, तुम्ही कुठेही ठेवा, कोणत्याही कॉलेजला ठेवा, कोणत्याही याला ठेवा. आपण बघताय की शाळा आणि कॉलेजेस करून त्याला ट्युशनला तुम्ही एवढं एंगेज करताय की त्याची मानसिक संतुलन राहील कसं, त्याच्या मनावरचा ताण कसा काय कमी म्हणजे होऊ शकेल. कारण शाळेचे 8 तास आणि पुन्हा तितकेच राहिलेला सकाळी 6पासून ते संध्याकाळी 10पर्यंतचा वेळ मुलं हे केवळ आणि केवळ क्लास आणि शाळेत देत असतील तर ती मुलं त्यांचं मानसिक संतुलन राहील कसं? त्यांना खेळायला, त्यांना आपले मनातल्या गोष्टी काही व्यक्त करायला वेळ अजिबात नाही आहे. आणि त्याच या टेन्शनमधून ही मुलं अशा वाईट कृत्याकडे वळत आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पालकांनी हा एक संदेश म्हणून जर स्वीकारलं तर मला वाटतं याचा उपयोग होऊ शकेल. कारण आजची मुलं, मी पुन्हा पुन्हा सांगतोय की केवळ एखादा मुलगा एखाद्या क्षेत्रात यशस्वी झाला हा त्याच्या आयुष्याचा मापदंड होऊ शकत नाही. तो त्याच्या आवडीनुसार आहे का, त्याच्या क्षेत्रात त्याला त्या कामामध्ये किंवा त्या यशामध्ये ज्या क्षेत्रात यश मिळवलेलं आहे ते त्याच्या आवडीचं आहे का, हे बघणंसुद्धा खूप गरजेचं आहे. कारण यश तर कसंही मिळू शकेल. कारण आत्ताच मी म्हटलं, आता करायचंच आपल्याला, आपल्यासाठी नाही पण पालकासाठी, समाजानं आपल्यावर लादलेल्या ओझ्यासाठी ते करायचं आहे असं म्हणून मिळवलेलं यश आणि त्याच्या स्वतःच्या मनानं त्याला ते करायचं आहे त्याच्यामधून मिळवलेलं यश याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. कारण कार्लिलसारख्या एका महान विचारवंतानं म्हटलं होतं, blessed is he who has got his work. थोडक्यात, ज्या व्यक्तीला आपलं काम आणि आपली आवड एकाच क्षेत्राशी जुळून घेता आली किंवा जुळली ज्याची, त्याला आयुष्यातला मोठा आनंद कधीच विचारू नका, तोच त्याचा आयुष्यातील सर्वात मोठा आनंद असतो. विचार करा, जमलं तर.